मैफिल या ठिकाणी आयोजित केली होती. या काव्य मैफिलीचे जे आयोजक आहेत, खरं तर राजेंद्र सोनवणे सर, तुम्हाला मी बऱ्याच कार्यक्रमांमधून ऐकलेलं आहे आणि तुम्हाला बरीचशी विशेषणं मिळालेली आहेत, पण माझ्या मनामध्ये एक तुमच्याविषयीचं विशेषण नेहमी होतं. काव्यरूपातही ते होईल तयार, आता झालीत काही कडवी तयार, परंतु आता मी ते सांगायला काय हरकत नाही की प्राध्यापक राजेंद्र सोनवणे यांना खरं तर माझ्या मतानं कवींचा देव, कवींचा देव हे खरं त्यांचं सार्थ असं विशेषण या ठिकाणी. कारण मी सकाळी आल्यापासून खरमाडे सर बसले होते माझ्या शेजारी, मी त्यांना म्हणत होतो हे सगळं आयोजित करणं एवढं सोपं काम नाही. आपल्या घरी साधी पूजा असली तरी किती खर्च येतो, आपण किती दिवस अगोदर विचार करतो, किती तयारी करतो. आणि त्यांनी सांगितलं की विनाशुल्क सगळ्यांना इथं ट्रॉफीज दिल्यात, सर्टिफिकेट दिलीत. अहो साधी लग्नपत्रिका छापताना आपल्याला किती त्रास होतो, ही सर्टिफिकेट छापायची सर्व कवींना. हा सगळा गोतावळा जमवलाय तो केवळ त्यांच्यामध्ये असलेल्या चांगुलपणामुळं. आणि मगाशी एक कवींनी म्हटलं होतं की देवाला म्हटलं होतं तू बाहेर येऊन बघ, आणि खरंच माझं असं म्हणणं आहे की बाहेर येऊन बघ, तुझ्यासारखाच एक देव आमच्यामध्ये सुद्धा आहे. आणि तो या कवींच्या पाठी, कवींनी हाक दिली की लगेच त्यांच्या पाठी उभा राहायला तयार आहे. असं मोकळं मन, मोठं मन फार कमी ठिकाणी सापडतं. असे अनेक देव या ठिकाणी आहेत. कारण आता यशवंत घोडे सरांनी लहान मुलं इथे या ठिकाणी आणली. मी 1995 पासून म्हणजे माझी मुलं कविता लिहित आहेत, पण कधी अशी ती प्रकाशित झाली, म्हणजे प्रकाशित झाली, सकाळमधनं झाली, परंतु एकत्रित रूपानं आली नाही. आणि तुमच्यासारखेच मला काही देव भेटले, ते देव आज आवर्जून या ठिकाणी हजर आहे. मी त्यांचा उल्लेख करतो. रणजित पवार सर आणि साबळे सर यांनी माझ्या मुलांच्या कविता त्यांच्या एका वर्तमानपत्रात पाहिल्या आणि अचानक शाळेला भेट दिली आणि या मुलांचा कविता संग्रह विनामूल्य छापून दिला आणि तो कार्यक्रम आम्ही आमच्या शाळेवर घेतला होता. अशी माणसं, तुमच्यासारखी माणसं असतील तर मी या ठिकाणी ग्वाही देतो की मराठी भाषेला मरण नाही. एक वेळेला मानव नष्ट होईल, पण मराठी भाषा शिलालेखाच्या रूपानं का होईना कायमस्वरूपी इथं राहील. आज आपण मराठी अभिजात भाषा आपला दर्जा मिळालाय, आपल्या जुन्नर तालुक्याचा त्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. अभिजात दर्जा मिळण्यासाठी 2000 सालाची अट होती आणि आपल्या जुन्नर तालुक्याने तो पुरावा दिला. नागनिका राणीनं नाणेघाटात जो शिलालेख कोरून ठेवलाय त्यानं फार महत्त्वाचं काम केलं आणि आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे की सगळीकडं आज हा सप्ताह साजरा होतोय, पण हा सप्ताह साजरा करण्यासाठी योग आणला तो आपल्या जुन्नर तालुक्यानं. आणि जुन्नर तालुक्यामध्ये यासाठी जे अविरत कार्य करतात, यश मस्करे सर पर्यटनाचं काम करतात, खरमाळे सर निसर्ग संवर्धनाचं काम करतात. आणि यशवंत घोडे सर आणि बाकी आपण सगळे कवी किंवा मी शाळेमधील मुलांचं मन फुलवण्याचं काम करतो, त्यांच्या मनातील भावना पुढे आणण्याचं काम करतो. आज अजूनही एक मोठा योगायोग या ठिकाणी आहे. मी आज तो मुद्दामून सांगतो. सुरुवातीला मी चार ओळी वाचून दाखवतो आणि कदाचित मग तुमच्या लक्षात येईल. बाळकडू संस्काराचे लय तालाच्या साथीत, बाळकडू संस्काराचे लय तालाच्या साथीत, जन्मा आली सरस्वती पुण्यभूमीच्या मातीत. शांताईच्या प्रतिभेची, शांताईच्या प्रतिभेची काय वर्णावी महती, केली समृद्ध श्रीमंत कवितेची धुळपाटी. गीतकार प्राध्यापिका कवयित्रीनी लेखिका, गीतकार प्राध्यापिका कवयित्रीनी लेखिका, गाजविल्या जीवनात अशा अनेक भूमिका. शांता शेळके मायाळू, शांता शेळके मायाळू, बाळासाठी जशी आई, साहित्याला पडलेले गोड स्वप्न हे शांताई, साहित्याला पडलेले गोड स्वप्न हे शांताई. हे का मी वाचलं आज? माझ्या म्हणजे मी ज्यांना पाहत पाहत आणि ज्यांची लेखणी माझ्या श्रद्धास्थानी आहे अशा शांता शेळके यांचा आज जन्मदिवस, जयंती दिन आणि तो आज या ठिकाणी होता, म्हणून मला त्यांच्यावर या चार ओळी या ठिकाणी सादर करता आल्या. खरं तर माझी आणि त्यांची भेट कधी झाली नाही, परंतु दिवाळी अंकांमध्ये एका पानावर आम्ही नेहमी असायचो आणि एकदा त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं. माझी समोरासमोर कधी गाठभेट त्यांची झाली नाही, पण एवढी मोठी कवयित्री, मी ज्या वेळेला त्यांच्याशी बोललो त्यावेळेला मला त्या एकदम माझ्या आजीसारख्या वाटल्या, म्हणजे इतका गोड स्वभाव होता त्यांचा. तर आज अभिजात दिनाच्या निमित्तानं जास्त बोलणार नाही, खूप बोलणार होतो. मगाशी मॅडम म्हटल्या की आपण शेवट राहिलो, पण मॅडम भाग्याचं असतं ते, कारण आपण यात्रेमध्ये ज्या वेळेला हंगामा असतो कुस्त्यांचा, सुरुवातीला रेवड्याच्या कुस्त्या असतात, खरी इनामी कुस्ती मागं असते. आपण इनामी पैलवान आहोत म्हणून मागं आहोत. खरं तर खूप बोलायचं होतं, पण मी जास्त वेळ घेणार नाही. माय आणि मराठी, माझ्या जीवनामध्ये माय सुद्धा तितकीच महत्वाची आहे, माझी आई आणि माझे आजोबा. मी पाठीमागेही बोललो होतो, माझ्या कवितेवर खरे संस्कार माझ्या आईने केले. म्हणजे तिच्या ओव्या ऐकत मी मोठा झालो, ती लय ताल माझ्या मनामध्ये भिनलेली आहे. मी प्रत्येक ठिकाणी हे सांगत असतो, आईच्या मांडीवर झोपल्यानंतर जात्यावरती दळण दळायची, ओव्या म्हणायची, तो ताल माझ्या मनामध्ये आजही घुमतो. त्या तालावर बऱ्याचशा कविता जन्माला आल्या. पण एक दिवस माझी आई मला म्हटली की बाळा तू लिहितो, मी कधी कधी आईला कविता ऐकवतो, पण म्हटली माझ्या काळजापर्यंत पोहोचत नाही. आईनं अशी जर पावती दिली, मला रुखरुख लागली. सगळ्यांना आवडते पण आईला आवडत नाही. मी आईला विचारलं का आवडत नाही, काय तुला चूक वाटतं सांग मला. म्हटली बाळा तू लिहितोस हे सगळ्यांसाठी लिहितो, पण आपली ग्रामीण बोली त्याच्यामध्ये नाही, ग्रामीण शब्द त्याच्यामध्ये नाही, तू लिहून ठेव, कारण हे शब्द जर त्या कवितेत राहिले पुढं मागं हे शब्द आता संपणार आहेत सगळे, पण तू लिहून ठेवले तर ते कायमस्वरूपी राहतील. आणि म्हणून आईला एक दिवस आवणी चालली होती आणि आईला म्हटलं मग आई जर ग्रामीण शब्द लिहायचे असेल तर काय करावं लागेल, कोणती कविता लिहू? म्हटली आज आपल्या शेतात आवणी आहे, आज या आवनीवर तू कविता लिहायची. आणि मग मी फक्त फोटोसाठी आवनीला गेलो होतो, सेल्फी काढून फेसबुकला अपलोड करण्यासाठी. पण त्या दिवशी आईनं मला चॅलेंज दिलं की आवनीवरची कविता लिहायची. आणि मग समोर आवनी चालली, मी बांधावर बसलो होतो आणि बांधावर बसून आईने जे मला शब्द सांगितले, जे माझ्या जीवनात मी अनुभवले होते, त्या शब्दांवर मी कविता केली. ती कविता तुम्हाला या ठिकाणी ऐकवतो, कारण माय आणि मराठी, कारण आईनं ती मराठी त्यामध्ये गुंफायला सांगितली होती. मी कवितेला नावच दिलं आवनी. आता याच्यातील काही शब्द तुमच्या परिचयाचे असतील, काही नसतीलही कदाचित. कवितेचं नाव आहे आवनी. शेण खांड गोवराचा, शेण खांड गोवराचा, राब बाबाने भाजला, काळ्या माताड वावरी जीव भाताचा रुजला. वर पावसाची झड, वर पावसाची झड, उब मातीची तळाशी, रोप डवरले असे लेक लग्नाआधी जशी. रोपट्याच्या भवताली, रोपट्याच्या भवताली, उभी टिवक्यांची रांग. टिवकं माहिती आहे, प्रत्येक ठिकाणी त्याला कदाचित वेगळा शब्द असू शकतो, कारण ते रोप खणताना बसतात ज्या लाकडी साधनावर, त्याला टिवकं म्हणतात. रोपट्याच्या भवताली उभी टिवक्यांची रांग, पाठवणी करावया सया खणलीत दंग. बाबा उखळ न करी, बाबा उखळ न करी, फिरे नांगराचा फाळ, सर्जा राजाच्या घामाने मऊ लोण्याहून गाळ. आळवाट फिरवुनी, आळवाट फिरवुनी, गादी वावराची झाली, मुठ भरून घिशाची फिरे वावरात डोली. स्वप्न मातीत खोचले, स्वप्न मातीत खोचले, चूड घेऊन या हाती, सुरू जोमात आवनी, मागे चालल्यात पाती. मारा पावसाचा जरी, मारा पावसाचा जरी, अंगी इरल्याची ढाल, मारा पावसाचा जरी, अंगी इरल्याची ढाल, एका आवनीच्या पोटी सुखे सरते या साल, सुखे सरते या साल. ज्या वेळेला आईला संध्याकाळी